नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Monika's Corner मराठीमध्ये. छान लग्नाचा सीझन सुरू आहे आणि लग्नाच्या पंक्तीतलं सगळ्यांचं आकर्षण म्हणजे मठ्ठा. शेवटची मंगळाष्टिका वाजली की नवरा नवरीचं कुतूहल संपतं आणि मन जेवणाच्या ताटाकडे धावतं. पत्रावळी द्रोण जरी असले तरी मठ्ठ्याचे ग्लास जेव्हा येतात तेव्हा मनाला अगदी शांती मिळते आणि तेवढाच आनंदही होतो की छान मस्त मठ्ठा लग्नातला प्यायला मिळणार. आज आपण बघणार आहोत तशीच मस्त अशी लग्नातल्या मठ्ठ्याची रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा मी एक मातीचं गाडगं घेतलेलं आहे. कोमट दूध त्याच्यामध्ये घातलं, थोडंसं विरजन घालायचं म्हणजेच दही घालायचं आणि रात्रभर किंवा 8 ते 10 तास याला ठेवलेलं आहे. मस्त छान घट्टसर मातीच्या भांड्यातलं आपलं दही तयार आहे. मातीचं भांडं नसेल तर जे स्टीलचं कोणतं तुमच्याकडे भांडं आहे त्यामध्ये दही बनवायचं आहे. आता मी इथं घेतलेलं आहे दही. सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये घालायचं आहे थंडगार पाणी. जर तुमच्याकडे ताक असेल तर डायरेक्ट ताक घेतलं तरी काहीच हरकत नाही, किंवा दही असेल तर या प्रकारे दह्यामध्ये पाणी घालायचं. इथं 1.5 ग्लासच्या जवळजवळ दही असेल तर मी त्यामध्ये 2.5 ते 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. दही माझं एकदम घट्ट होतं. या प्रकारे दही पाणी घातल्यानंतर छान प्रकारे घुसळून घ्यायचं. आता एक मस्त असा मसाला आपण तयार करतोय. 2 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि मीठ घालून याला छान कुटून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही मिक्सरच्या भांड्यात सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण कुटून घेतलं या प्रकारे मोठाड जर असेल तर चव आणखी छान लागते. ते घालायचं आपल्या ताकाच्या भांड्यामध्ये. त्यानंतर घातलेली आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मी इथं घातलेला आहे ओवा. ओवा या प्रकारे हातावर चोळून घालायचा. 2 चमचे साखर घातलेली आहे. साखरेमुळे आंबटपणा ॲडजस्ट होतो आणि छान गोडसरपणा आपल्या मठ्ठ्याला येतो. तिखट ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या 2 वापरलेल्या आहेत आणि 1 चमचा मी जिरेपूड घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. 10 ते 12 पुदिन्याची पानं मी हातानेच क्रश करून घातलेली आहेत आणि इथं घातलेल्या आहेत बर्फाच्या वड्या. पाणीसुद्धा थंडच वापरलेलं आहे. बर्फाच्या वड्या आपल्या गरजेनुसार आपण घालायच्या आणि दही किती घट्ट आहे यावर पाणी अवलंबून आहे. मठ्ठा बनवताना आल्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, यामुळे मठ्ठ्याला चव खूप छान येते. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आल्याचा रससुद्धा काढून घालू शकता, त्याने सुद्धा चव खूप छान येते. मीठ आणि साखर आपल्या गरजेनुसार आपण ॲडजस्ट करायची, किती घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पाणीसुद्धा घालायचं. जबरदस्त लग्नाच्या पंक्तीत जसा लागतो तसा मठ्ठा तयार होतो. शक्यतो घरात मातीचं भांडं असेल तर त्यामध्येच बनवण्याचा प्रयत्न करा, आणखी चव छान येते. छान या प्रकारे मी मठ्ठा वाढायला घेतलेला आहे. या प्रकारे मठ्ठा बनवून तुम्ही दिवसभर सुद्धा ठेवू शकता. या गाडग्यामध्ये काहीच हरकत नाही, आंबटसरपणा त्याला येत नाही.
बऱ्याच जणांना असाच मठ्ठा प्यायला आवडतो किंवा तुम्ही जर माझ्यासारखे आणखी चटकदार खाणारे असताल तर मला यामध्ये बुंदी आवडती, जी आपली खारी बुंदी असते ती यामध्ये घालून खायला आवडते. लग्नाच्या मठ्ठ्यात सुद्धा जर ताटात खारी बुंदी असेल तर ती मी यामध्ये घालून नेहमी खाते, मला तशीच आवडते. खारी बुंदी असेल तर घाला, आणखी छान लागतं. या प्रकारे मस्त लग्नाच्या पंक्तीचा मठ्ठ्याचा आस्वाद घरच्या घरी घ्या. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.